शेतकरी नेते ravikant tupkar यांनी सिंदखेड राजा येथील राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या राजवाड्यात समोर शेतकऱ्यांच्या विविध समस्यांसाठी अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर ऋतुजा चव्हाण यांनी केलंय. ऋतुजा चव्हाण म्हणाल्या की रविकांत दादा गेल्या अनेक वर्षापासून गोरगरिबांसाठी व शेतकऱ्यांसाठी झगडत आहेत. शेतकऱ्यांना पीक विमा, कर्जमुक्ती, सोयाबीन, कापूस या सरकारकडून चांगला भाव मिळावा यासाठी रविकांत दादा जीवाचे रान करून आपल्या कुटुंबाकडेही दुर्लक्ष करून आंदोलन करत आहेत. आपला सुद्धा कर्तव्य आहे की रविकांत दादा तुपकर यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा. त्यामुळे महिला वर्गांनी व शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने रविकांत दादा यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन सहकार्य करावे असे आवाहन डॉक्टर ऋतुजा चव्हाण यांनी यावेळी केलंय. आपला Vidarbha live bureau report, Sindkhed Raja, Buldhana.
नमस्कार, मी ऋतुजा रुशांक चव्हाण. आज सिंदखेड राजा येथे आपले रविकांत दादा यांनी शेतकऱ्यांसाठी अ, अन्य अन्नत्याग बेमुदत आंदोलन हे सुरू केलेले आहे. तरी मी सर्व अ, लोकांना हे आव्हान करू इच्छिते की या लढाईमध्ये ही फक्त लढाई एका माणस माणसाची नसून तरी आपल्या सगळ्यांची लढाई आहे. तर या शेतकऱ्यांच्या लढाईमध्ये तुम्ही आम्ही आपण सगळेजण एकत्र येऊन अ, शेतकऱ्यांना न्याय अ, देण्याचे प्रयत्न करू. तर सगळ्यांनी इथे यावं अशी आवाहन करते.